जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळेफाटा येथील कांदा मार्केटमध्ये कांद्याचे बाजारभाव म्हणावे असे अद्याप वाढत नाही. सध्या नवीन कांदा म्हणजेच लाल कांदा सुरू झालेला आहे. या कांद्याची साईज थोडीशी लहान असते आणि त्याला मागणी देखील कमी असते. हा कांदा लवकर सडतो, त्यामुळे त्याचे बाजारभाव कमी झालेले आहेत. जुन्या कांद्याला मात्र बाजारभाव चांगला आहे. आळेफाटा येथील मार्केटमध्ये 3/1/2025 रोजी काय बाजारभाव मिळाला पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Alephata.
237, 38, 40, 50 रुपये, 260, 65, 270, 271, 75, 280, 85, 290, 91, 291 रुपये, 200 रुपये, 20 रुपये, 230, 31, 35, 235, 36, 40, 240,
अंदाज थोडा.
250, 251, 52, 260, 265, 270, 275. काय होते रे? पत्ती निघाली माय बाट काय. 275 यस मार्क.
मांडू तुला.
हे चालतंय का? 100 रुपये, 200 रुपये, 210, 11, 12, 15, 20, 25, 30, 35, 40, 41, 42, 45, 250. दोन जोडा.
51, 52, 53, 54, 55, 260, 61, 62, 63, 64, 65, 66 रुपये. हा करा मांडा. 270. 100, 120, 150, 160, 65, 165, 70, 180, 190, 200 रुपये, 201, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये. जयराज 50 रुपये, 100 रुपये. बी मार्क 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये. ए मार्क 100 रुपये, 180, 90, 200, 10, 11, 15, 20, 25, 226, 30, 31, 35, 36, 40, 41, 45.
भाऊसाहेब बांबेरे.
ये याला डिमांड हो. 51 रुपये, 251 रुपये, 52 रुपये, 255 रुपये, 260 रुपये, 265 रुपये, 270 रुपये, 275 रुपये, 280 रुपये, 281 रुपये, 281 रुपये. बाळासाहेब काय करा? 285. एन ओ मार्क 160 रुपये करा. ट्रिपल बी 50 रुपये, 50, 60, 70 रुपये, 80, 100, 120, 25, 130, 130 कर डबल ए, 50, 100, 150, 180, 190, 200 रुपये कर. 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 204, 205 रुपये, 206 रुपये, 206 रुपये, 210. ट्रिपल ए 20, 30, 35, 50, 50, 100. ये मार्क 100, 120, 130, 35, 150, 160, 170, 180. जयराज 100, 200, 10, 11, 12, 220, 225, 230, 235, 235 करे गुरुजी. 30, 230, 35, 240, 41, 42, 42, 45, 50 रुपये, 51, 52, 260, 265 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, एक दोन, 280. यस हो. 50 रुपये, 60, 70, 100 रुपये. हे व्ही मार्क 50 रुपये, 100 रुपये, 120, 120 बी, 100, 200, 250, 260, 261, 62, 265, 70, 80, 81, 281.